Hello everyone, तुमचं घरगुती चव या माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत घरच्या घरी घट्ट दही कशी लावायची. मी इथे अर्धा लिटर दूध घेतलंय. दूध चांगलं गरम करायचंय, आपल्याला चांगलं दूध उकळून द्यायचंय. दूध उकळून झाल्यानंतर एक भांडं घ्यायचंय आणि ते सर्व दूध आपल्याला त्या भांड्यामध्ये ओतायचंय. नंतर दूध चांगलं कोमट होऊन द्यायचंय. नंतर एक वाटी घेऊन त्यामध्ये मी इकडे विरजण टाकले. विरजण म्हणजेच दही. तर यामध्ये मी थोडीशी दही घेऊन त्यामध्ये आपण सोमट झालेलं थोडंसं दूध घालून ते चांगलं मिक्स करून घ्यायचंय. कोमट करून जे दूध घेतलं होतं त्यामध्ये हे सर्व विरजण आपल्याला घालायचंय आणि चांगलं मिक्स करून द्यायचंय. 2 ते 3 मिनिटं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. नंतर हे झाकून उबदार जागी ठेवायचंय, रात्रभर ठेवायचंय आणि सकाळी घट्ट दही आपली तयार असेल. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.